नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. फायनली जीवा ऑक्शनमध्ये आनंद निवास, 5 करोडचा आनंद निवास तो 10 करोडमध्ये विकत घेतो आणि फायनली आनंद निवासची किल्ली तो नंदिनीच्या हातात देतो गिफ्ट म्हणून, पाडवा गिफ्ट म्हणून. आणि ते 10 करोड रुपये मिळवण्यासाठी जीवा असा कोणता त्याग करतो आणि हे जेव्हा नंदिनीला कळतं तेव्हा तिची रिॲक्शन काय असते हे सगळं सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आजचा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग आहे, छोटा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जीवा आता महाजनी काकांना कॅफेत भेटायला आलेला असतो. सुनीताच्याच कॅफेमध्ये तो पुन्हा भेटायला आलेला असतो. तो त्यांना विचारतो, काका आता काय करायचं, माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे. तेव्हा महाजनी काका त्यांना सुचवतात की तू काही एक कर, ही प्रॉपर्टी विकत घे, कारण ही प्रॉपर्टी विकत घेतल्याशिवाय तुझ्याकडे दुसरा कोणताच ऑप्शन नाही आहे. पण बरोबर हे सगळं सुनीता पाहते. ती बोलते, रे बापरे, हा तर तोच मुलगा आहे, काव्याचा बॉयफ्रेंड. एक काम करते, मानिनीला याचा फोटो काढते आणि पाठवते. असं म्हणत असती पटकन फोटो काढते आणि मानिनीला व्हॉट्सअप करते. मानिनी आता तो फोटो पाहते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. ती आता जोरातच मनातल्या मनात बोलते, हा तर जीवा आहे. पण सुनीता तर म्हणते हा काव्याचा बॉयफ्रेंड आहे. अच्छा, याचा अर्थ सुनीता इतके दिवस खोटं बोलत होती तर मी उगाच तिच्यावरती विश्वास ठेवला. जो मुलगा त्याच्या आईच्या विरोधात जाऊन त्याच्या भावाला आणि वहिनीला भेटवतो त्याचंच त्याच्या वहिनीबरोबर कसं काय अफेअर असू शकतं? हे सगळं खोटं आहे. सुनीता इतक्या खालच्या पातळीला जाऊन वागेल ना याचा मी कधीच विचार केला नव्हता. आजपासून त्या सुनीताबरोबर मी बोलणार नाही. तिने जीवावर आणि काव्यावर इतके घाणेरडे आरोप लावलेत. नाही, खूप झालं, आता या बाईशी संपर्क न ठेवलेला बरा. असं म्हणतच ती सुनीताचा नंबर ब्लॉक करते. सुनीताला तर काहीच कळत नसतं हे सगळं काय घडतंय. ती आता मानिनीला फोन करते आणि बोलते, मानिनी अगं तू असं का केलंस, माझा नंबर ब्लॉक का केलास? तेव्हा मानिनी बोलते, थांब मी तुला भेटायला येते. असं म्हणतच आता मानिनी सुनीताला भेटायला जाते. सुनीता बोलते, मानिनी अगं काय झालं, तू मला ब्लॉक का केलंस? तेव्हा मानिनी बोलते, सुनीता तू हे जे काही वागलीस ना ते मला अजिबात नाही आवडलेलं. इतके घाणेरडी मस्करी करताना तुला लाज कशी वाटली नाही? अगं तो मुलगा काव्याचा बॉयफ्रेंड नाही आहे, तो माझा धाकटा मुलगा जीवा आहे. आणि तुला काय म्हणायचं आहे गं, काव्याचं तिच्याच दिराबरोबर अफेअर आहे. बास खूप झालं, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. मला तर असं वाटतंय यापूर्वी तू जे काही सांगितलंय ना की काव्या तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला आलेली, ते सुद्धा खोटंच असणार आहे. इतकं घाणेरडं बोलताना तुला लाज कशी वाटली नाही? असं म्हणत असती आता सुनीताचं थोबाड फोडते आणि म्हणते, सुनीता यापुढे मला तुझ्याशी कसला संबंध ठेवायचा नाही आहे. आजपासून तुझी आणि माझी मैत्री संपली, तेही कायमची. असं म्हणत असती थोबाड फोडून तिकडून निघून जाते. सुनीताची मात्र चांगलीच बोलती बंद झालेली असते प्रेक्षकांना.
तर आता दुसऱ्या दिवशी लिलाव असतं, ऑक्शन असतं आणि नंदिनीला खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते, उद्या लिलाव आहे आणि इतके सगळे पैसे मी कुठून अरेंज करणार आहे? एक काम करते, मी माझे सगळे दागिने विकून टाकते, माझ्या सगळ्या एफडीज मोडून टाकते, हाच माझ्याकडे एक ऑप्शन आहे असं म्हणतच ती आता तिचे सगळे दागिने घेते आणि सोनाराच्या दुकानात येते. ती तिचे सगळे दागिने विकून टाकते आणि हे सगळं करून तिच्याकडे आता फक्त 1च कोटी रुपये जमा झालेले असतात. रात्रीची वेळ असते, तिला जीवा गाठ पडतो. नंदिनी बोलते, जीवा उद्या लिलाव आहे, उद्या काय होणार आहे ना देवालाच माहिती, आणि उद्या जर माझा आनंद निवास मला परत मिळालं नाही ना तर मी तुम्हाला आयुष्यात कधीच माफ करणार नाही असं बोलून ती जीवावरती चिडून तिकडून निघून जाते. जीवाला सुद्धा फार वाईट वाटलेलं असतं. तो मनातल्या मनात बोलतो, नंदिनी तू अजिबात काळजी करू नकोस, उद्या माझ्या स्वप्नांची बोली लागणार आहे. उद्या जर मी तुम्हाला तुमचा आनंद निवास परत नाही ना मिळवून दिला तर नाव जीवा सांगणार नाही. तर आता दुसऱ्या दिवशी लिलाव असतो. भास्कर आता इन्व्हेस्टर बरोबर तिथे आलेले असतात आणि ते आता ती जागा विकणार असतात. भास्कर बोलतो, चला आता आनंद निवास आम्हाला विकायचं आहे, बोली लावायला सुरुवात करा. नंदिनी सुद्धा तिथे आलेली असते आनंद निवासच्या तिच्या मैत्रिणींना घेऊन. ती आता इन्व्हेस्टरकडे रिक्वेस्ट करू लागते आणि बोलते, सर हे घ्या 1 कोटी रुपये आणि माझा आनंद निवास आम्हाला परत द्या. ते ऐकून तर इन्व्हेस्टर जोरजोरात हसू लागतो आणि बोलतो, काय 1 कोटी? ही जागाच 5 कोटींची आहे, तुम्हाला तर या लिलावामध्ये मी बसूसुद्धा देणार नाही, तुम्ही साईडला उभा राहा, तुमची लायकीसुद्धा नाही आहे या लिलावामध्ये बसण्याची असं म्हणत असतो. नंदिनीची इन्सल्ट करतो आणि ऑक्शनला सुरुवात करतो. पहिलाच माणूस आता बोली लावतो 6 करोड. नंदिनीला धडकीच भरते. तेवढ्यातच दुसरा माणूस बोलतो 8 करोड. आणि मग काय, नंदिनीच्या तर काळजात धस्सच होतं. तिला असं वाटतं संपलं, आता सगळं संपलं, आनंद निवास एकदाच धुळीला मिळालं, ते काय आता मला परत मिळणार नाही. आणि तेवढ्यातच मागून जीवा येतो. तो जोरातच ओरडतो 10 करोड. आणि 10 करोड असं म्हणता सगळेच आता मागे वळून बघू लागतात. सगळ्यांनाच बघायचं असतं की हा 10 करोड म्हणणारा माणूस नक्की आहे तरी कोण. पण जेव्हा भास्कर जीवाला पाहतो त्याला मात्र पुरताच धक्का बसलेला असतो. जीवा आता रुबाबात आतमध्ये एंट्री घेतो. तर जीवाच्या हातामध्ये आनंद निवासचं मॉडेल असतं. तो आता इन्व्हेस्टरच्या जवळ येतो आणि बोलतो, 10 करोडमध्ये हे आनंद निवास मला हवाय. तेव्हा तो इन्व्हेस्टर जीवावरती हसू लागतो आणि बोलतो, खरंच जीवा तू एक नंबरचा मूर्ख माणूस आहेस, तुझ्या इतका मूर्ख माणूस मी या जगात कुठेच पाहिला नाही. अरे तू 5 करोडची प्रॉपर्टी 10 करोडमध्ये विकत घ्यायला निघालायस आणि आज तू सिद्ध केलंयस, तुला व्यवहार अजिबात कळत नाही जीवा. अरे जरा स्वतःच्या भावाकडे वडिलांकडे बघ, ते दोघेही किती हुशार आहेत आणि तू. तेव्हा जीवा बोलतो, साहेब ते कसं आहे ना, मला पैशांपेक्षा नात्याची जास्त किंमत आहे, मला माझ्या लोकांच्या आनंदापेक्षा दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे असं म्हणत असतो. आता त्या इन्व्हेस्टरची आणि भास्करची चांगलीच बोलती बंद करतो. सगळेच आता तिकडून निघून जातात. सगळेच गेल्यावरती आता जीवा गुडघ्यांवरती बसतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी हे घे, आज मी तुझा आनंद निवास तुला परत करतोय, तुझा आनंद परत करतोय. आणि हे सगळं बघून तर नंदिनी जाम इमोशनल झालेली असते. तिच्या डोळ्यातून गळागळा अश्रू वाहत असतात. ती म्हणते, अहो जीवा.
अहो, हे तुम्ही काय केलं आणि इतके पैसे तुम्ही कुठून आणलेत? 10 करोड रुपये ही काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, खूप झाले. जीवा, तुम्ही खरं खरं सांगा, हे पैसे तुम्ही कुठून आणले? मला फार भीती वाटते. तुम्ही काही चुकीचं काम तर केलेलं नाही आहे ना? जीवा, तुम्ही आमचा आनंद निवास वाचवलं, पण स्वतःला का संकटात टाकलं? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी, कसं आहे ना, कधी कधी घर वाचवायला पैसे लागत नाहीत, मन लागतं आणि ते मन अजूनही माझ्याकडे आहे. असं बोलून जीवा तिकडून निघून जातो आणि बाहेर गेल्यावर तेवढ्यातच त्याचा अर्जुन नावाचा एक मित्र येतो. तो बोलतो, जीवा, खरंच आज तुला मानलं. आज मला खरंच कळालं की तुझं तुझ्या बायकोवर किती प्रेम आहे. एवढे पैसे जमवण्यासाठी तू तुमच्या कंपनीतले तुझ्या नावचे सगळे शेअर्स विकून दिलेत. तुझ्या नावी एक खूप मोठा एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेससुद्धा होता, तो सुद्धा तू विकून टाकलास. एका क्षणाचा सुद्धा विचार केला नाहीस आणि माझ्याकडून सुद्धा लोन काढलंस, तेही 5 कोटींचं. पण मला माझ्या मित्रावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू हे लोन नक्कीच फेडशील लवकरात लवकर. जीवा बोलतो, हो, आणि हा माझा शब्द आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, खरंच जीवा, मला तुझा अभिमान आहे. स्वतःच्या बायकोला वाचवण्यासाठी एखादा माणूस पूर्णपणे कंगाल होतो हे मी पहिल्यांदाच बघतोय. खरंच I am proud of you, असं म्हणत असतो. जीवासाठी टाळ्या वाजू लागतो. आणि आता हे सगळं दुरून नंदिनी पाहत असते, बघत असते. हे ऐकल्यावर तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती विचार करते, काय, जीवानी माझा आनंद निवास वाचवण्यासाठी स्वतःचं सगळं विकून टाकलं? नंदिनी आता पळत पळत जीवाकडे जाते आणि त्याला घट्टशी मिठी मारते आणि बोलते, हो जीवा, हे तुम्ही काय केलं? काय केलं हे सगळं तुम्ही? माझा आनंद निवास वाचवण्यासाठी तुम्ही सगळं स्वतःचं विकून टाकलं. तेव्हा जीवा बोलतो, हो नंदिनी, कारण मला तुझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आता या जगामध्ये काहीच नाही आहे आणि कर्जाचं काय गं, ते मी फेडून टाकेनच. आणि माझ्यामुळे जर आनंद निवासमधली माणसं, माझी लोकं जर बेघर झाली असती तर ते मला चाललं नसतं. हे मी आता जे काही केलंय ना, ते तुझ्या आनंदापायी आणि त्यांच्या आनंदापायी केलंय. आणि अशा प्रकारे आता नंदिनीला पूर्णपणे कळून चुकलेलं असतं की जीवा किती चांगला आहे. ती बोलते, जीवा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे तुमचं लोन आहे ना, ते मी फेडण्यात तुमची मदत करेन, सगळं चांगलं होईल. आणि अशा प्रकारे आता या ट्रॅकचं हॅपी एंडिंग आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे प्रेक्षकांनो.